तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जे एस ट्रेडर्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो निफाड जिल्हा नाशिक या ठिकाणी निफाडमध्ये आपण एक छोटंसं बैलांच्या सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू, घोड्यांच्या सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू याचं एक छोटंसं शॉप आपण या ठिकाणी ओपन केलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो समोर जर बघितलं तर पोळ्यासाठी स्पेशल लागणारे म्हणजे मोरपिसाचे छेंबे आपल्याकडे आलेले आहेत. एकदम जबरदस्त अशी क्वालिटी, फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकतात, एकदम हाय क्लासची ही शेंबी आहे. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा कमी क्वालिटीची जर बघायला गेलो तर ही देखील शेंबी आपल्याकडे आलेली मित्रांनो. याच्यामध्ये देखील तीन गोंडे येणार आहे, याच्यामध्ये दोन गोंडे देखील येतात, ती पण आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि त्याच्यानंतर इकडे जर बघितलं तर हा संपूर्ण नवीन क्वालिटीचा साज आपण मित्रांनो नवनवीन साज आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. समोर जर बघितलं तर घुंगराची मुरकी मित्रांनो, पाटीलची घुंगराची मुरकी आहे. त्याच्यानंतर इकडे जर बघितलं तर याच्यामध्ये कासरा वगैरे तुम्ही बघू शकता, कासरा क्वालिटी वाज कासरा एकदम तीन गोंडे येणार आहे कासऱ्याला. त्याच्यानंतर मित्रांनो ही शेंबी पाटीलमध्ये ही पितळी शेंबी आपल्याकडे. तर ही घुंगराची चाळ आहे मित्रांनो, एका माळेमध्ये तुम्हाला हे चौसष्ट घुंगरा बघायला मिळतील आणि दोन घुंगराच्या माळी तुम्हाला एका बॉक्समध्ये येणार आहे मित्रांनो. ही आहे शिंगदुरी माटोटी मित्रांनो, ही याची देखील आपल्याकडे पाटीलमध्ये ही माटोटी देखील आलेली आहे. बैलपोळ्यानिमित्त एकदम स्पेशल आणि जबरदस्त अशी क्वालिटी आपल्याकडे आलेली आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर मित्रांनो प्लॅस्टिकमध्ये ही शेंबी आपल्याकडे आलेली आहे आठ तुरामध्ये. शेंबीची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणी मणी वगैरे वापरले, काचेचे मणी वगैरे, आणि एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो याच्यामध्येच आपल्याकडे पितळीमध्ये शेंबी आलेली आहे. खाली तुम्हाला जी शेंबी आहे पितळीमध्ये बघायला मिळेल आणि असं जो आहे तो लुक बघायला मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो इकडे जर बघितलं तर निकॅप वगैरे मित्रांनो शर्यतीच्या बैलांसाठी, शर्यतीच्या बैलांच्या शिंगांना लावण्यासाठी निकॅप वगैरे आपल्याकडे आलेले आहे. या प्रिंटेड निकॅप आहे मित्रांनो, येल्लो कलरमध्ये येल्लो कलरमध्ये येणार आहे. याच्यामध्ये भगवा वगैरे कलर तुम्हाला मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर छोट्या वासरांसाठी जर बघितलं तर या छोट्या देखील निकॅप आपल्याकडे आलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हे सर्व शिक्क्यांचे प्रकार वगैरे आपल्याकडे आहे, कलरचे प्रकार, शिक्क्यांचे प्रकार वगैरे आपल्याकडे आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर ओम, स्वस्तिक, त्रिशूळ असे पाच सहा प्रकारचे शिक्के मित्रांनो ह्या बॉक्समध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर इकडे जर आलो मित्रांनो तर शंभूराजे, छावा हे सर्व नावांचे शिक्के देखील आपल्याकडे आलेले आहे. तर सर्व शिक्के तुम्हाला आपल्या शॉपवरती मिळून जाणार आहे. हा एक विठ्ठलाचा छोटा शिक्का मित्रांनो बैलाच्या माथेवरती लावण्यासाठी तुम्ही आपल्याकडे आलेला आहे. त्याच्यानंतर महाकाल, छत्रपती हे सर्व नावांचे शिक्के तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो कलरमध्ये देखील खूप साऱ्या व्हरायटी आपल्याकडे आलेल्या आहे. सोन्या पन्नास पन्नास बैलाला जो कलर शिंगांना वापरला जातो तो कलर देखील आपल्याकडे आलेला आहे, स्प्रे येणार आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो जवळपास चारशे एम एल स्प्रे हा आपल्याकडे आलेला आहे. त्याच्यानंतर छोट्या पॅकिंगमध्ये अं, बैलांच्या पोटावरती इकडे तिकडे अंगाला लावण्यासाठी हा कलर आहे. गुलाबी, पिवळा, भगवा, काळा असे सर्व व्हरायटी याच्यामध्ये कलरमध्ये देखील आपल्याकडे आलेले आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो स्पेशल शिंगांना लावण्यासाठी देखील आपल्याकडे आले कलर आलेला आहे. शिंगांना लावण्यासाठी गुलाबी कलर हा जो आहे मेटल मेटल सिल्क नावाचा हा गुलाबी कलर आपल्याकडे आलेला आहे. त्याच्यानंतर घोड्याच्या मोरख्या मित्रांनो, घोड्यांच्या मोरख्या देखील आपल्याकडे मिळून जातील. त्याच्यानंतर जर बघितलं तर हे गंडे वगैरे ट्रेंडिंगमध्ये स्पेशल शर्यतीच्या बैलांसाठी लागणारे गंडे वगैरे, कवड्या वगैरे संपूर्ण आयटम आपल्याकडे मिळून जाणार आहे. निफाडमध्ये जळगाव फाट्यावरती आपलं शॉप आहे, निफाड तालुका, जिल्हा नाशिक. बैलांच्या पोटांना बांधण्यासाठी ही जी कमरी आपल्याकडे आलेली आहे, गुलाबी कलरमध्ये कमरी आहे. त्याच्यानंतर हे दोन पायातले देखील येणार आहे, एका बैलाचा हा सेट तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो चाबूकचे देखील सर्व प्रकार आपल्याकडे आलेले आहे. स्टील दांडीमध्ये साधा चाबूक आहे, त्याच्यानंतर लाकडी दांडू लाक-, लाकडी दांडीमध्ये चाबूक येणार आहे. त्याच्यानंतर इकडे जर बघितलं तर घुंगरावाला चाबूक आहे, गोंड्यावाला चाबूक आहे, असे पाच सहा चाबूकचे प्रकार आहे. आणि इकडे जर बघितलं मित्रांनो तर पितळी पैंजण आहे, पितळी पैंजण आहे हे देखील आपल्याकडे आलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला थोडे कमी, कमी किमतीचे लागत असतील तर चायनामध्ये देखील पैंजण आपल्याकडे आलेले आहे. त्याच्यानंतर या घुंगराच्या चाळी देखील आपल्याकडे मित्रांनो आलेले आहे. एकदम जबरदस्त अशी क्वालिटी. मित्रांनो ज्यांना कोणाला खरेदी करायला संपर्क करा. आपल्या इंस्टावरती पेज आहे जे एस क्रिएशन, आपल्या इंस्टा पेजचं नाव आहे, त्या ठिकाणी तुम्ही आपल्याला संपर्क करू शकतात आणि माहिती वगैरे संपूर्ण किमती वगैरे जाणून घेऊ शकता. धन्यवाद.